खुनाचा आरोपी पकडण्याचे हेड कॉन्स्टेबल सूरज पाटील यांना यश. भुसावळ तालुक्यातील फेकरी येथे तेरा जानेवारी रोजी झालेल्या तरुणाच्या खुनातील संशयित आरोपीस पकडण्याकामी हेड कॉन्स्टेबल सूरज पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. रोशन बबन हुसळे असे संशयित आरोपीचे तर भावेश भालेराव असे मयत तरुणाचे नाव आहे. आर्थिक वादाची किनार या खुनाला असल्याचे म्हटले जात आहे. या घटनेप्रकरणी भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक तेरा जानेवारीच्या दुपारी भावेश भालेराव या तरुणाचा धारदार शस्त्राने वार करत खून करण्यात आला. कोणताही मागमूस नसताना खबऱ्याच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीच्या आधारे डीवायएसपी पथकातील शिलेदार असलेले हेड कॉन्स्टेबल सूरज पाटील यांनी फेकरी उड्डाणपुलानजीक उभ्या असलेल्या व परगावी पळून जाण्याच्या बेतात असलेला संशयित आरोपी रोशन हुसळे यास शिताफीने ताब्यात घेत एकट्याने तालुका पोलीस स्टेशनला आणून वरिष्ठांसमोर हजर केले. भुसावळ शहरात हेड कॉन्स्टेबल सूरज पाटील यांचे नागरिकांमध्ये कौतुक होत आहे. बघत रहा M H एकोणावीस न्यूज. ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.